नमस्कार, मी Madhuri Vaidyaa.
नमस्कार, मी उमेश चव्हाण.
मागच्या भागात आपण दोन प्रकारच्या भक्तीविषयी बोललो होतो. एक सगुण रूपाची भक्ती आणि दुसरी अव्यक्त निर्विशेष अशा ब्रह्मांडाची किंवा सत्याची शोध घेणारी भक्ती. त्यामध्ये एक श्लोक होता, संनियम्येंद्रिय ग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्व भूत हिते रताः. पंचेंद्रिय आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत, नाक, कान, डोळे, जीभ आणि त्वचा. ही सगळी दिसणारी इंद्रिय आहेत आणि त्यावर नियंत्रण करणारा मेंदू आपण बघू शकत नाही. तो मेंदू म्हणजे बुद्धी. आणि जेव्हा तो या सर्व इंद्रियांना नियंत्रित करतो, ते तसं करणं म्हणजेच डोळ्यांनी परमेश्वराचं स्वरूप पाहणं किंवा परमेश्वराचा शोध घेणारं सत्य बघत राहणं, ईश्वराचं कीर्तन भजन ऐकणं किंवा आपल्याला जीवनाविषयी आपल्या भक्तिमार्गावरून जाण्यासाठी जे कोणी आपल्याला मार्गदर्शन करतात त्यांचं कथन ऐकणं. जीभ ही तर सर्वात महत्त्वाची, कारण एखादी गोष्ट आवडली नाही, राग आला तर त्याचा पहिला उद्रेक आपला तोंडावाटेच होतो आणि मग दुसऱ्याला अतिशय वेदना देणारं क्वचित प्रसंगी बोललं जातं, जे टाळणं खूप आवश्यक आहे. त्वचेची शुद्धी, ती निर्मळ राखणं, या सगळ्यांना इंद्रियांचं नियमन असं म्हटलं जातं. पण त्याही पुढे कामक्रोध मत्सर कधी ना पाहिले, लोभ मोह सारे दूर मी सारिले, हरीच्याच कीर्तनी जीवनास मी वाहिले. शांताराम नांदगावकरांचे हे शब्द खूप सुंदर आहेत. असं करू शकणारे, मनुष्या मनुष्यामध्ये समभाव राखणारे, म्हणजे रंग किंवा जातीभेद न करता सर्वांना, सर्व मनुष्यांना समान वागणूक देणारे. मी एक त्याचं अत्यंत चांगलं उदाहरण पाहिलं आहे. आमच्या ऑफिसमध्ये एक तरुण लग्न होऊन आला होता, एक वर्ष झालं होतं, छोटी मुलगी होती. आणि मग बोलता बोलता आम्ही सर्व मोठे असल्यामुळे त्याच्यापेक्षा तो विचारायचा की माझ्या मुलीला हा त्रास देतोय तर काय करावं लागेल, किंवा मी तिला चालायचं आहे तर इथे कुठे खेळणी मिळू शकतील का वगैरे. आणि त्यानंतर कालोघात त्यांची बदली झाली आणि प्रत्यक्ष बोलणं झालं नाही, पण फोनवर चौकशा होत असायच्या की बाबा कुटुंबाविषयीच्या चौकशा, आपल्या कलिग्सविषयीच्या चौकशा. नंतर सात आठ वर्षांनी त्यांना दुसरी मुलगी झाल्याचंही समजलं. पण परत जसं नोकरीच्या ठिकाणी नेहमी होतं त्याप्रमाणे भेट कधी झाली नाही. दहा वर्षापूर्वी त्यांची भेट झाली तेव्हा त्यांनी आग्रहाने घरी नेलं आणि आपल्या दोन्ही मुलांची मुलींची ओळख करून दिली. मोठी मुलगी आणि धाकटी मुलगी, पण या दोघींमध्येही खूप फरक दिसत होता. मोठी मुलगी काळ्याकडे झुकणाऱ्या सावळ्या रंगाची होती, उंच तरतरीत. तर धाकटी मुलगी जी होती ती या दोन्ही नवरा बायकोंप्रमाणेच दिसत होती. बाहेर आल्यावर ते मला म्हणाले की तुमच्या मनात प्रश्न आहेत, तुम्ही विचारले नाहीत, तरी देखील मी तुम्हाला स्पष्टीकरण देतो की तरुणपणी मी आणि माझ्या बायकोने ठरवलं होतं की आपलं लग्न झालं की आपण पहिलं मूल अनाथ आश्रमातून दत्तक घ्यायचं, त्याचं संगोपन करायचं, त्याला सगळी आपली माया ममता त्याच्यावर करायची आणि मग ते शाळेत जायला लागलं की आपण आपल्या स्वतःच्या मुलाचा विचार करायचा. दैवयोगाने आम्ही ते करू शकलो. आणि आता तुम्ही बघितलं की त्या दोन्ही मुली एकमेकींमध्ये इतक्या छान समरस झाल्या आहेत. म्हणजे मोठीने सांगितलं तर धाकटी ऐकतेच ऐकते, अगदी आमचं ऐकणार नाही पण ती ताईचं ऐकते. म्हणजे तुम्हाला कळलं असेल की त्या कशा सख्ख्या बहिणींप्रमाणेच वागतायत. त्यावर मी मान हलवली आणि ते पुढे म्हणाले, आम्ही या दोघींनाही सारखीच माया, प्रेम, क्वचित प्रसंगी रागवणं, धाक घालणं हे समानच केलं आहे आणि त्याचप्रमाणे आमच्या संपत्तीची विभागणीही अर्धी अर्धीच केलेली आहे. ते ऐकून मी थक्क झाले. रतन टाटा यांनी तर कॅन्सर या रोगांवर उपचार होण्यासाठीचं एक हॉस्पिटल उभारलं आहे आणि तिथे गरिबांना अत्यंत स्वस्त दरात ट्रीटमेंट दिली जाते. आता तर कुत्र्यांचं हॉस्पिटल आहे त्यांचं. मग अशा वृत्तींच्या माणसांना परमेश्वर प्राप्ती होणारच नाही का?
बरोबर.
आता या पुढच्या श्लोकांमध्ये जर तुम्हाला परमेश्वराच्या सान्निध्यात राहायची इच्छा असेल पण भक्ती कशी करावी हा संभ्रम पडला असेल तर त्याविषयी भगवंत मार्गदर्शन करतात आणि हे श्रीयुत चव्हाण आपल्याला सांगते.
नमस्कार मॅडम, मी उमेश चव्हाण.
अ, मॅडमने खूप छान प्रकारे सांगितलं की भगवत प्राप्ती कशी करावी आणि म- कोणाची करावी आणि अ, समबुद्धी रूप जी भावना माणसामध्ये कशा प्रकारे असते याचं चांगलं उदाहरण मॅडमने सांगितलं. आता भगवद्गीतेमध्ये अ, बाराव्या श्लोक अ, अध्यायांमध्ये भक्तियुगामध्ये अ, भगवान श्रीकृष्ण अ, भक्ती कोणत्या मार्गाने करावी याचं चांगलं चांगल्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करतात. ते म्हणतात की मय्येव मद आधत्स्व मयि बुद्धिम निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वम न संशय. म्हणजे ते म्हणतात की तुझं अ, आपलं अ, मन माझ्यामध्ये लाव, तुझी बुद्धी माझ्यामध्ये नियुक्त कर, अशा प्रकारे मनुष्य माझ्यामध्येच निवास करू शकतो. जर एखादा मनुष्य आपली अ, आपलं मन माझ्यामध्ये अ, नियुक्त करण्यास जर असमर्थ असेल, अथ चित्तम समाधातुम न शक्नोषि मयि स्थिरम अभ्यास योगेन ततो मामिच्छाप्तुम धनंजय. जर तू आपलं मन माझ्यामध्ये नियुक्त करण्यास असमर्थ असशील तर अभ्यासरूप योगाने मला प्राप्त होण्याची इच्छा कर. जर तू अभ्यासालाही असमर्थ असशील, अभ्यासेप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थं कर्माणि कुर्वन् सिद्धिम वाप्स्यसि. जर तू अभ्यासालाही असमर्थ असशील तर केवळ माझ्यासाठी कर्म कर, माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्या करण्याने तू सिद्धी प्राप्त करू शकशील, असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. आणि पुढचा तिसरा पर्याय भगवान श्रीकृष्ण सांगतात की अथ एतद अपि अशक्तोसी कर्तुम मद्योगमाश्रित सर्व कर्मफलत्यागम तथा कुरु यतात्मवान. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जर तू माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यास असमर्थ असशील तर सर्व कर्मफळांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आध्यात्मिक होण्याचा प्रयत्न कर. पुढे म्हणतात की श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते ध्यानात कर्मफलत्यागस त्यागात शांतिरनंतरम. कारण अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे, ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षा सर्व कर्मफळांचा त्याग सर्वात श्रेष्ठ आहे. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण <clears throat> भगवान भगवान प्राप्तीचा मार्ग सांगतात. आता या पुढील भागामध्ये आपण कोणतो कोणता भक्त भगवान श्रीकृष्णांना प्रिय आहे ते आपण या पुढील भागामध्ये सांगणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मस्त झालं.
Thank you.